नमस्कार. स्टुडिओ संजीवनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. नानांनी हातातले पत्र वाचून पुरे केले आणि वृंदाला म्हटले, परवा मी उज्जैनीला जाणार आहे. वृंदा स्वयंपाकात गुंतली होती. नानांच्या दूरच्या नातलगांपैकी उज्जैनीला कुणी आहे की काय हे तिला माहीत नव्हते, पण त्यांच्या निकट नातलगांपैकी तिथे कुणी नाही एवढे तिला माहीत होते. हातातले काम सोडून ती बाहेर आली. तेवढ्यात नजरेसमोरचा टाइम्स दूर करून रघुनंदनने काहीशा आश्चर्याने विचारले, उज्जैनीला? उज्जैनीला कशाला? तिथे माझे एक स्नेही आहेत ते. कोण? 2 वर्षांपूर्वी इथे करमरकर आले होते तेच का? हो, त्यांचेच आज हे पत्र आले आहे. तिथे उज्जैनीला एक आश्रम काढावा अशी त्यांची योजना आहे. रघुनंदनने म्हटले, नाना, वृंदाच्या सहवासाने तुम्हालाही आश्रम, मंदिर वगैरेची गोडी लागली की काय? वृंदाने म्हटले, केवळ सहवासाने कुठल्याही गोष्टीची गोडी लागत नाही. रघुनंदनने हसून म्हटले, उदाहरणार्थ आम्ही तिथे ब्रिज अगदी हिरिरीने खेळतो, तरी पण तुला पत्त्याकडे ढुंकून बघावेसे वाटत नाही. ती हसली व म्हणाली, कारण एखाद्या गोष्टीची मुळातच आवड असल्याशिवाय नुसत्या सहवासाने गोडी उत्पन्न होत नाही. नाना आजोबा, तुमचे स्नेही कसला आश्रम काढणार आहेत? अनाथ आश्रम का? छे छे, अनाथ आश्रम नाही. अर्थात अजून नाव निश्चित झालेले नाही. हा आश्रम वृद्ध पेन्शनर लोकांसाठी आहे. सबंध आयुष्यभर जीवनात कष्ट केल्यानंतर म्हातारपणचे दिवस सुखशांतीत जावेत अशी माणसाची इच्छा असणे स्वाभाविक आहे. पण बहुसंख्य म्हाताऱ्या लोकांची ही इच्छा पूर्ण होत नाही.
जो संसार त्यांनी सुरू केलेला असतो, वाढवलेला असतो आणि जे घर त्यांनी उभारलेले असते त्याच घरात पुष्कळांना म्हातारपणी परकेपणा वाटण्यासारखी परिस्थिती निर्माण होते. नाना स्वतःच्या आयुष्याचे चित्र रंगवीत आहेत की काय हे वृंदाला कळेना, पण बोलता बोलता ते गंभीर बनत चालले आहेत असे मात्र तिला दिसून आले. त्यांचे लक्ष दुसरीकडे वेधण्यासाठी तिने म्हटले, असं म्हणजे तुमचे हे स्नेही वृद्ध लोकांसाठी आश्रम बांधणार आहेत तर? खरंच नाना आजोबा, ही कल्पना काही वाईट नाही. रघुनंदनने म्हटले, इंग्लंड अमेरिकेत सुद्धा वृद्ध मंडळींकरता वसतिगृहे असतात. नानांनी म्हटले, तिकडचे वृत्तांत वाचूनच उज्जैनीच्या एका धनिक गृहस्थाच्या डोक्यात ही कल्पना आली आणि तिथल्या काही पेन्शनर लोकांच्या सहकार्याने त्याने ही योजना आखली आहे. वृंदाने म्हटले, बाकी या वानप्रस्थाश्रमाला गावही अगदी योग्य आहे. मी उज्जैनी बघितली नाही, पण आपल्या चाळीतल्या कामतांच्या मावशी उज्जैनीच्या आहेत ना, त्या खूप वर्णन करतात तिथलं. क्षेत्राचं ठिकाण आहे आणि पौराणिक कालापासून प्रसिद्ध आहे. नानांनी म्हटले, रघुनंदनने लहानपणी बघितले आहे उज्जैनी, त्याला आठवत असेल.
रघुनंदनने म्हटले, आठवण राहण्यासारखं आहे काय त्या जुनाट गावात? हो, एक तो अजस्त्र गणपती आठवतोय. गावातून कुठच्याही रस्त्याने गेले तरी तो रस्ता संपला की नदी आणि घाट. गावात जिकडे तिकडे देवळे. पौराणिक काळात ज्यांना वावरायचं आहे त्यांना ठीक आहे ते गाव. नानांनी म्हटले, अरे जगाच्या कटकटीपासून दूर राहून उरलेले आयुष्य आरामात शांतपणे घालवण्याची इच्छा असणाऱ्या लोकांना अशीच जागा हवी. वृंदाने म्हटले, कोणत्या पद्धतीवर आश्रम बांधणार आहेत? नानांनी म्हटले, मलाही अद्याप पूर्ण कल्पना आलेली नाही. बोलता बोलता ते उठले आणि खुंटीवर लटकत असलेल्या कोटाच्या खिशातून त्यांनी एक छोटी निळसर पुस्तिका काढली. रघुनंदनने त्यांच्याजवळून घेऊन ती उघडून वाचीत म्हटले, नाना, आश्रमातल्या सुखसोयी फारच विलोभनीय दिसतात. वृंदा ऐक तरी. सध्या वसतिगृहाच्या पद्धतीवर ही संस्था चालवली जाईल. तूर्त 25 जणांची सोय होईल. प्रत्येकाला एक स्वतंत्र खोली, खोलीत एक कॉट, टेबल खुर्ची, एक आराम खुर्ची एवढं सामान पुरवलं जाईल. जातीचा प्रश्न नाही. दरमहा 50 रुपये खर्च. जेवणाचा मोठा हॉल, तिथे सकाळी दुपारी चहा आणि खाणे. शाकाहारी मांसाहारी दोन्हीही पद्धतीच्या जेवणाची सोय होईल. वाचनालय, करमणुकीसाठी कॅरम, पत्ते वगैरे बैठ्या खेळांची सोय. सकाळ संध्याकाळ हवा खाण्यासाठी भोवतालचा बगीचा. वा नाना, अहो हा आश्रम कसला! मी सांगू, या आश्रमाला तुम्ही आनंद सुखधाम असं काहीतरी नाव द्या. वृंदाने म्हटले, नाना आजोबा, वृद्ध पुरुषांची सोय झाली, वृद्ध स्त्रियांची सोय नाही का? सध्या तरी नाही, पण ही योजना सुरळीत चालली तर पुढे कदाचित असा स्त्रियांसाठीही एखादा आश्रम निघेल. तिथे जाऊन प्रत्यक्ष पाहिल्यावर या कार्याची योजना समजेल. पण एकंदरीत योजना चांगली आहे. ज्यांनी ही योजना काढली त्यांची उज्जैनीत गावाबाहेर क्षिप्रा नदीच्या काठावर मोठी जागा आहे, ती त्यांनी या आश्रमासाठी दिली आहे. भांडवल जमविण्यासाठी शेअर्स काढलेले आहेत. इंदूर, उज्जैनी, देवास या भागात बहुतेक शेअर्स खपून गेले आणि इमारतही बांधून पुरी होत आली आहे. वृंदाने मध्येच म्हटले, पण तुम्ही कशाला जाणार आहात? सगळ्या शेअर होल्डरांची सभा आहे. झालेले कार्य प्रत्यक्ष बघावे, काही सूचना असल्यास सुचवाव्या, एवढ्यासाठीच सगळ्यांना आमंत्रण आहे. तेव्हा रघुनंदनने मध्येच विचारले, पण तुमचा काय संबंध? तुम्ही शेअर होल्डर आहात? करमरकराने माझ्या नावाने एक शेअर विकत घेतला आहे. म्हटले असू दे, पुढे कधी तिथे जाण्याची वेळ येईल, आली तर आपला हक्क राखून ठेवावा.
रघुनंदनने काहीशा दुखावलेल्या मनाने पण चिडक्या स्वरात म्हटले, नाना, पण तिथे तुम्हाला जायची वेळ येईल असं तुम्ही मनात तरी का आणता?
डोळ्यांवरचा चष्मा काढून तो पेटीत ठेवता ठेवता नानांनी म्हटले, अरे तुझा प्रश्न नाही, पण उद्या तुझी बायको आल्यावर परिस्थितीत काय बदल होईल याची हमी तू आता कशी देऊ शकणार? रघुनंदनने वृंदाकडे पाहिले. दोघांची नजरानजर होताच तो हसला. त्या सूचक हास्याचा आशय तिच्या लक्षात आला. तिने म्हटले, नाना आजोबा, नंदाबाई तशी परिस्थिती कधीच येऊ देणार नाही. मी सांगते, तशी परिस्थिती येणारच नाही. नाना हसले. अगं, तशी खात्री तू कशी देणार? हो, तशी खात्री त्याच्या वतीने मी देते. नाना हसले. म्हणतात ना, बाजारात तुरी आणि पण उज्जैनीला जाऊन एकदा ती संस्था बघून यायला काय हरकत आहे? जाऊ नका असं मी म्हणतच नाही. तुम्ही जरूर जा. केव्हा परवा जाणार ना? तिने त्यांच्या प्रवासाची सगळी तयारी करून दिली. फराळाचा डबा भरून दिला आणि शनिवारी दुपारी 3च्या गाडीने नाना गेले. रघुनंदन त्यांना पोहोचवायला स्टेशनवर गेला होता. तो स्टेशनवरून घरी आला तेव्हा बाहेर गॅलरीत वृंदा बाहेर जाण्याच्या तयारीने हातात पिशवी घेऊन कठड्याशी वाकून खाली रस्त्याकडे बघत उभी होती. तिच्याजवळ येऊन त्याने म्हटले, हे काय, अजून तू तुझ्या कल्याण मंदिरात गेली नाहीस? निघण्याच्या तयारीने पदर पिशवी सावरीत तिने म्हटले, निघालेच आहे, पण तुझा एक मित्र आत बसला आहे म्हणून तू येण्याची वाट बघत थांबले होते. बरं, मी चालले हां. किती वाजता परत येशील? आज थोडा उशीर होईल, पण 6:30 पर्यंत येईल. उद्यापासून नवरात्र सुरू होणार आहे ना? आमच्या संस्थेत शारदोत्सव होणार आहे, त्यासाठी आज सभा आहे. आज माझ्या नाईट स्कूलला सुटी आहे, तेव्हा स्वयंपाक लवकर करीन. तू 8-8:30 पर्यंत ये, उशीर करू नकोस. त्याने म्हटले, गाडी सुटेपर्यंत नानाही मला पुन्हा पुन्हा बजावून सांगत होते. काय? हेच की घरी यायला उशीर करू नकोस, वृंदा एकटीच आहे, तेव्हा घरी लवकर येत जा. मी म्हटले, अर्थात मनात म्हटले की आता जन्मभर वृंदाची मला काळजी घ्यायची आहे तेव्हा विसरेन कसा? वृंदा किंचित हसली आणि काही न बोलता चालू लागली. तो खोलीत शिरला तेव्हा मोहन नानांच्या आरामखुर्चीत बसून इंग्लिश रहस्यकथेचे पुस्तक वाचण्यात गढून गेला होता. रघुनंदनने म्हटले, अरे तू होय? मोहनने नजरेखालचा परिच्छेद संपवण्याच्या घाईत पुस्तकावरची नजर न काढता म्हटले, मग तुला कोण वाटलं? नाही रे, दुपारी ऑफिसातून बाहेर पडताना तू येणार आहेस असं काही बोलला नव्हतास. अरे मला कुठं माहीत होतं यावं लागेल म्हणून. म्हणजे एवढं कसलं खास काम? मोहनने मध्येच म्हटले, त्याशिवाय पळत कशाला आलो असतो बाबा? चांगला पंख्याखाली कॉटवर आरामात पडून हे पुस्तक संपवलं असतं. बोलता बोलता त्याने पुस्तक बंद केले आणि म्हटले, आमच्या काकीसाहेबांचं कुठचंही काम नुसतं खास नसतं तर अत्यंत जरुरीचंही असतं.
त्याच्या काकीचं आपल्याकडे खास काम काय असावं हे रघुनंदनच्या लक्षात येईना. तसा त्यांच्या घरी तो अद्याप फारसा परिचित झाला नव्हता. पहिल्या दिवशी ओळख झाल्यानंतर गेल्या 3 महिन्यांत तो दोनदाच गेला होता आणि ते सुद्धा मोहनने आग्रह केला होता म्हणून. मोहनच्या बोलण्यात कधीतरी आपल्या काकीचा उल्लेख येई, त्यावरून गेल्या महिन्यात त्या आपल्या मुलीसह पुण्याला आपल्या आत्तेबहिणीकडे गेल्या आहेत एवढे त्याला कळले होते. आता मोहनने खास जरुरीचे काम म्हटल्यावर तो गोंधळात पडला. पण त्याला फारसे आश्चर्य अगर औत्सुक्य वाटले नाही, कारण मोहनच्या चेष्टेच्या बोलण्यात अतिशयोक्तीचा भाग अधिक असतो हे त्याला आता माहीत झाले होते आणि अशावेळी तो चटकन कधी मुद्द्यावर येत नाही ही त्याची सवयही रघुनंदनच्या परिचयाची होती. म्हणून फारशी उत्सुकता न दाखवता त्याने म्हटले, तुझ्या काकी पुण्याहून केव्हा आल्या? त्यांना येऊन 8 दिवस झाले. आज त्यांचे एक स्नेही पुण्याहून दुपारी आलेत. माधवराव जोशी, त्यांचं नाव ऐकलंयस तू? रघुनंदनने आठवल्यासारखे करून एकदम आश्चर्याने म्हटले, माधवराव जोशी म्हणजे ते ब्रिजपटू? बरोबर, तेच. आमच्या काकांचे जुने स्नेही आहेत ते. ते आले की आमच्या घरी ब्रिजची बैठक जमते. आता काकींनी तेवढ्यासाठीच तुला बोलावून आणायला सांगितले आहे. चल. माधवराव जोशी यांचे नाव ब्रिज खेळाडूंना चांगले परिचयाचे होते. जुन्या पिढीतले ते एक नावाजलेले ब्रिजपटू होते. रघुनंदन शाळा कॉलेजात होता तेव्हा या माधवराव जोशांचे वर्तमानपत्रात फोटो छापून येत असत. त्यांच्या खेळांची वर्णने येत असत. ती वर्णने तो मोठ्या उत्सुकतेने वाचीत असे. पुण्याला असताना एक दोन समारंभात माधवराव जोशींना त्याने दुरून बघितले होते, पण त्यावेळी आणि त्यानंतर आतापर्यंत त्यांच्याशी प्रत्यक्ष ओळख अगर परिचय होण्याचा कधी योग आला नव्हता. आज तसा योग अचानक आला. एवढंच नव्हे तर त्यांच्याबरोबर खेळण्याची संधी मिळणार या विचाराने त्याला आनंद झाला. दोघे बाहेर पडून रस्त्याला लागल्यावर एकदम आठवण होऊन रघुनंदनने म्हटले, चहा घेणार? त्या पलीकडच्या रेस्टॉरंटमध्ये जाऊया. तुला घ्यायचा असल्यास जाऊया, पण तुझ्या घरी नुकताच मी चहा घेतलाय. तुझ्या बहिणीने उत्कृष्ट चहा करून दिला आणि बरोबर फराळही. त्याच्या तोंडचा बहीण असा उल्लेख ऐकताच रघुनंदन मनाशी हसला. जग जरी या नात्याने त्याला ओळखत असले तरी अलीकडे त्याला कधी वाटे की इतरांना नाही पण आपला गाढ मित्र बनलेल्या मोहनला आपले मनोगत सांगावे, खऱ्या नात्याची वाच्यता त्याच्याजवळ करावी. आताही त्याला तसेच वाटले. तो तसे काही बोलणार तेवढ्यात मोहनने म्हटले, मग काय विचार कसला करतोस? तुला चहा घ्यायचा आहे का? जाऊया का? नको, माझा झालाय, मी तुझ्यासाठीच म्हणत होतो.
मग मोहन माधवराव जोशांच्या विषयीच बोलू लागल्यामुळे रघुनंदनचे मनोगत मनातच राहिले.
मोहनच्या घरी दिवाणखान्यात पाऊल टाकताच समोर कोचावर बसलेल्या माधवराव जोशांना रघुनंदनने चटकन ओळखले. 7-8 वर्षांपूर्वी त्यांना त्याने पाहिले होते आणि तेवढ्या कालावकाशात वयोमानाचा त्यांच्या शरीरावर बराच मोठा परिणाम झाला असल्याचे रघुनंदनला दिसून आले. ते मूळचेच काहीसे ठेंगू नि स्थूल शरीराचे होते, पण मागे त्याने पाहिले होते त्यापेक्षा ते अधिक स्थूल दिसत होते. डोक्यावर पुढून मागेपर्यंत असलेले भले मोठे टक्कल त्याने पूर्वीही पाहिलेले होते. त्या टकलाभोवतालचे उरले सुरलेले केस बरेच पांढरे झाले होते. त्यांच्या निळ्या डोळ्यांवर पूर्वीचा जाड काड्यांचा चष्मा होता. मोहनने रघुनंदनची ओळख करून दिली. संभाषणाला सुरुवात म्हणून रघुनंदनने त्यांच्या पाहिलेल्या आणि ऐकलेल्या खेळाची स्तुती केली. ब्रिज खेळाच्या विविध पद्धतींवर त्यांचे बोलणे चालले होते तेवढ्यात आतून शारदाबाई आल्या आणि त्याही गप्पात सामील झाल्या. थोड्या वेळाने त्या उठल्या आणि उजव्या बाजूच्या खिडकीजवळ 4 खुर्च्यांच्या मध्ये असलेल्या चौरस टेबलावर त्यांनी पत्त्यांचे जोड ठेवले. माधवराव कोचावरून उठून त्या टेबलाकडे वळले तसा रघुनंदनही उठला. मोहनने म्हटले, काकी, तुमची शिष्या येते ना? ती घरात आहे कुठे? ती आपल्या मैत्रिणीकडे गेली. निरुपमा या बैठकीत नाही हे रघुनंदनच्या आतापर्यंत लक्षात आले नव्हते आणि मोहनने आठवण करून दिल्यानंतरही तिची गैरहजेरी त्याला जाणवली नाही. शारदाबाईंनी म्हटले, आज शिष्याची भूमिका माझ्याकडे आहे. रघुनंदनकडे वळून त्यांनी म्हटले, या खेळातले हे माझे गुरु आहेत, कारण यांच्याकडेच मी ब्रिज खेळायला शिकले. म्हणजे त्यापूर्वी मी पुस्तकावरून थोडेसे शिकले होते, पण खरी विद्या यांनीच शिकवली. माधवरावांनी हसून म्हटले, हो, आणि प्रौढपणी या वयात मोठ्या उत्साहाने नवीन खेळ शिकणारा हा एकच शिष्य म्हणजे शिष्या मला भेटली. शारदाबाईंनी म्हटले, वात्सल्याची शक्तीच अशी आहे की म्हाताऱ्यातही अमर्याद उत्साह संचारतो. पायाने अधू झाल्यामुळे मैदानी खेळाला निरू कायमची मुकली. ते शल्य तिच्या मनाला लागू नये अन एखाद्या बैठ्या खेळात तिचं चित्त गुंतावं म्हणून मला या खेळात उत्साह दाखवावा लागला. ब्रिजचा खेळ उत्साहाने सुरू झाला. समोर भिंतीवरच्या घड्याळात 8चे ठोके पडले तसे रघुनंदनचे खेळावरून चित्त उडाले नि त्याचे घराकडे लक्ष लागले. हातातला चालू डाव संपला तसे त्याने पत्ते खाली ठेवले आणि निरोप घेऊन तो उठला. मोहनने आश्चर्याने म्हटले, अरे हे काय, एवढ्यात कुठे निघालास? घड्याळाकडे नीट बघितलंस काय? आत्ता कुठे 8 वाजताहेत. खुर्ची मागे सरकवून त्यातून बाहेर पडत रघुनंदनने म्हटले, नाही रे, आज मला जरा लवकर घरी जायचे आहे. मोहनने म्हटले, लवकर म्हणजे काय, अगदी 8 वाजता? बैस थोडा वेळ. खुर्ची टेबलाजवळ सरकवून त्याने काहीशा आर्जवी स्वरात म्हटले, नको रे, खरंच लवकर जायचं आहे घरी, थोडं काम आहे. माधवरावांनी हसत म्हटले, जाऊ दे रे, घरी बायकोला सांगून आले नसतील, ती वाट पाहत असेल, उशीर झाला तर दम मिळेल.
रघुनंदनच्या गौर गालावर लाली चढली. त्याने संकोचाने म्हटले, छे छे, तसं काही नाही अजून. मोहनने म्हटले, त्याचे अद्याप लग्न झालेले नाही, तेव्हा मार्ग प्रतीक्षेची अगर दम मिळण्याची सध्या तरी भीती नाही त्याला. रघुनंदनला कोपऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मोहन खाली उतरला. रघुनंदनच्या पाठमोऱ्या आकृतीकडे माधवराव पाहत होते. तो मोहनबरोबर दाराबाहेर पडल्यावर त्यांनी म्हटले, या तरुणाचे अद्याप लग्न झालेले नाही? शारदाबाई पत्ते गोळा करून पेटीत ठेवण्यात गुंतल्या होत्या. त्यांनी म्हटले, मोहनच्या आत्ताच्या बोलण्यावरून तसं वाटतंय. मला त्याची विशेष माहिती नाही. मोहनबरोबर तो 2-3 वेळाच घरी आला आहे. पण मोठा उमदा तरुण आहे. तुम्हाला जावई करून घ्यायला काहीच हरकत नाही. शारदाबाई हसल्या. त्या हास्यात प्रसन्नता होती. एखाद्या नवीन गोष्टीचा शोध लागल्याचा आनंद होता. त्यांनी म्हटले, खरंच बाई, हे तुमच्या कसं चटकन लक्षात आलं?
आपोआपच कसं येईल? नीरूसाठी स्थळ पाहण्याची जबाबदारी तुम्ही माझ्यावर टाकली आहे, तेव्हा त्या दृष्टीने प्रत्येक तरुणाचा मी शोध घेत असतो. नीरू शिक्षण आणि रूपाने कुणालाही चटकन पसंत पडण्यासारखी आहे, पण तिच्या पायातले व्यंग, तीच तर मला चिंता आहे. तिच्या व्यंगासहित तिला पत्करणारा एखादा तरुण.
आधी प्रेम जडल्याशिवाय ते सहजासहजी शक्य नाही. मोहनचा हा मित्र सर्व दृष्टीने उत्कृष्ट आहे. अनायासे ब्रिजचा त्याला छंद आहे. त्या निमित्ताने त्याचा आणि नीरूचा अधिक परिचय होऊ दे. दोघांचा सहवास वाढू दे. त्यातून आकर्षण. शारदाबाईंनी मध्येच म्हटले, कुणाही तरुणाला आकृष्ट करण्याइतकं माझ्या नीरूजवळ सौंदर्य आहे. निश्चित आहे. एकदा आकर्षण वाढलं आणि त्यातून प्रेम जमलं की लग्नाचा प्रश्न नीरू स्वतःच सोडवील. पण तुम्ही. तेवढ्यात मोहन परत आलेला पाहताच माधवराव तेवढ्यावरच थांबले आणि त्यांनी दुसरा विषय काढला. घरी जाताना रघुनंदन मोठ्या उल्हसित मनस्थितीत होता. माधवरावांनी त्याची जी अभाविक अनपेक्षित चेष्टा केली होती त्यामुळे त्याच्या हृदयातल्या मृदुभावना काहीशा उत्तेजित झाल्या होत्या. तो मनाशी म्हणत होता, घरी गेल्यावर वृंदाला हे सारे सांगायचे आणि म्हणायचे की कुणी अशी चेष्टा केली तर छे छे, तसे काही नाही अजून, असं वरकरणी सांगून सत्यस्थिती लपवणे मला फार जड जाते. हे असले नाटक आता जास्त दिवस मी नाही करणार. कैलासपुरात आमच्या घरी जर मत अनुकूल आहे आणि दादाजींचंही मन तयार होण्याची शक्यता आहे, तर मग आता जास्त दिवस ही लपवाछपवी नि मनाची ओढाताण का? ते काही नाही. आज अनायासे नानाही घरी नाहीत, तेव्हा या गोष्टीविषयी आज वृंदाजवळ शांतपणे बोलता येईल. तो घरी आला तेव्हा लीलाताईंची दोन्ही मुले सुनील आणि सुषमा वृंदाला बिलगून बसली होती आणि वृंदा त्यांना कसलीशी गोष्ट सांगत होती. गोष्ट सांगणारी आणि ऐकणारी दोन्हीही रंगून गेली होती. ते दृश्य पाहत तो बाहेर खिडकीपाशी क्षणमात्र थबकला.
वर्तमानकाळ लुप्त होऊन त्याच्या नजरेसमोर भविष्यकाळ उभा राहिला.
आपली अशीच दोन गुटगुटीत मुले. एका अननुभूत सुखाने आणि कसल्याशा विचित्र अपेक्षेने त्याचे हृदय थरथरले. त्याला दारात पाहताच सुनीलने म्हटले, नंदन काका, वृंदा आत्या आम्हाला किती छान छान गोष्टी सांगत होती. रघुनंदनने हसून म्हटले, तुझी वृंदाताई खूप हुशार आहे. आहेच मुळी, तिने आम्हाला अश्वत्थाम्याची गोष्ट सांगितली आणि आता एकलव्याची गोष्ट सांगत होती. तुम्हाला ही गोष्ट माहीत आहे का हो नंदन काका? तेवढ्यात वृंदाने म्हटले, सुनील, आज आता एवढी गोष्ट पुरे, आता इथेच थांबूया, राहिलेली उद्या सांगेन. आता पाटी पेन्सिल पिशवीत घालून घरी नेऊन ठेवायची. एवढं सांगून ती स्वयंपाकघरात गेली. सुनीलने आपले दप्तर आवरले आणि म्हटले, नंदन काका. रघुनंदन खुर्चीवर बसून बुटाचे बंद सोडण्यात गुंतला होता. मोठ्या खुशीत होता तो. त्याने म्हटले, बोल राजा. नंदन काका, मी हे दप्तर ठेवून आणि सुषमाला पोहोचवून येतो हां, तोपर्यंत तुम्ही कुठे जाऊ नका. रघुनंदनने हसून म्हटले, बरं, नाही जात. पिशवी गळ्यात अडकवून सुनील उठला आणि म्हणाला, नाना आजोबा गावाला गेलेत ना, म्हणून वृंदा आत्याने तिच्या सोबतीला राहायला मला बोलवलंय. आणि नाना आजोबांची भूमिका वठवीत त्याने पोक्तपणे म्हटले, मी घरी जाऊन जेवून येतो, तोपर्यंत वृंदा आत्याला तुम्ही सोबत करा हं, जाऊ नका हं कुठे. आणि तो आपल्या बहिणीचा हात धरून घाईघाईने निघून गेला. बुटाचा बंद सोडता सोडता रघुनंदनचा हात थांबला. सुनीलला रात्री झोपायला बोलावण्याचे कारण त्याच्या लक्षात आले. ते लक्षात येताच त्याचे विचारचक्र गरकन फिरले. मनाच्या उमलणाऱ्या पाकळ्या कुस्करल्या गेल्या आणि त्या पाकळ्यातून मघा झिरपणारी अननुभूत सुखाची जाणीव नष्ट झाली. त्याचे आततायी अविचारी मन भडकले. तो तसाच ताडकन उठला आणि स्वयंपाकघराच्या दाराशी गेला. वृंदा! वृंदा भजाचे पीठ भिजवण्यात गुंतली होती. त्याच्या तीव्र स्वराने दचकून तिने वर पाहिले. वृंदा, तू सुनीलला रात्री झोपायला बोलवलं आहेस ते का? त्याचा पारा चढला आहे हे वृंदाने ओळखले. अगदी शांतपणे, शक्य तितक्या सहजगत्या तिने म्हटले, उगीच संध्याकाळी करमेना म्हणून मुलांना घेऊन आले. सुनील म्हणाला मी रात्री इथं राहू का? मी म्हटलं राहा. हे कारण लहान मुलालाही पटणार नाही हे तिला कळत होते. त्याने चिडून म्हटले, साफ खोटं, तू त्याला मुद्दाम बोलवलं आहेस आणि त्याचं कारण मला माहीत आहे. तुला काय वाटलं, मी इतका अविचारी आहे, नीच आहे, इतका पशु आहे? संयम काय तो तुलाच माहीत आहे आणि त्या संयमाचा मला गंधसुद्धा नाही. त्याचा आवाज चढू लागला. आपण सार्वजनिक चाळीत आहोत, आजूबाजूच्या भिंतींना कान आहेत हे सुद्धा संतापाच्या भरात तो विसरला. तिने म्हटले, पण उगीच काय चिडतोस? तुला संयम नाही असा अर्थ का घेतोस? कदाचित मी चुकेन, मी भावनावश होईन म्हणून. तो मध्येच उपहासाने मोठ्याने हसला. तू भावनावश व्हायला तुला भावना आहेत, मन आहेत? हृदयशून्य आहेस तू, दगड आहेस. सगळं सौंदर्य गोळा करून प्रत्यक्ष मदन तुझ्यापुढे येऊन उभा राहिला तरी तुझं मन विचलित होणार नाही.
जरा शांत हो. माझ्या दृष्टीला जे योग्य वाटलं. तुझ्या सनातनी बुरसटलेल्या दृष्टीला प्रत्येक गोष्ट अयोग्यच वाटते. तू अगदी गावंढळ आहेस. त्याचा पाठ मांडीत ती म्हणाली, असू दे, कपडे बदल नि हातपाय धुवून ये. त्याने तिरसटपणे म्हटले, तूच घे पोटभर जेवून. आपण दोघे स्वयंपाकघरात एकटे राहिलो तर तुझ्यावर पापाचे कडे कोसळतील. बोलता बोलता तो दारातून दूर झाला आणि तणतणत खोलीबाहेर निघून गेला. वृंदा हतबुद्ध झाली. तो तापट आहे, त्याच्या मनाविरुद्ध काही झाले की तो एकदम चिडतो हे तिच्या नित्य परिचयाचे होते. पण आज एवढ्याशा क्षुल्लक कारणावरून त्याने इतके का भडकावे हे तिला कळेना. सहज तिची नजर मनगटावरच्या आणि पायावरच्या जखमांच्या खुणांकडे गेली. त्याच्या तापट स्वभावाचे लहानपणाचे अनेक प्रसंग तिला आठवले. ती उठली, तिने शेगडी विझवली नि झाकपाक करून ती बाहेर आली. थोड्या वेळाने सुनील आला. त्याने म्हटले, नंदन काका बाहेर गेले ना, बाबांनी त्यांना हाक मारली पण त्यांनी हाक ऐकलीच नाही. तिने हसून म्हटले, ते की नाही खूप घाईत होते. एका मित्राकडे त्यांचं जरुरीचं काम होतं म्हणून घाईघाईने गेले. तिने खाली आपल्या बिछाण्याजवळ सुनीलचा बिछाना करून दिला. त्यावर झोपत त्याने म्हटले, वृंदा आत्या, मघाची राहिलेली गोष्ट सांगतेस का? तिने गोष्ट सांगायला सुरुवात केली. गोष्ट पुरी होण्याच्या आतच तो निर्दोष बालजीव झोपी गेला. ती उठली नि अभ्यासाची पुस्तके घेऊन बसली. घरातले कामकाज उरकून 9:30 वाजता लीलाताई आल्या. त्यांनी म्हटले, नंदनभाई आले नाहीत अजून? येईल इतक्यात. मघा आला होता पण मित्राकडे काही जरुरीचं काम निघालं म्हणून घाईघाईने तसाच गेला. तुम्ही जाऊन झोपा ना. जेवणं झाली नाहीत ना अजून? आम्हाला लवकर जेवायची सवय आहे कुठे? लीलाताई थोडा वेळ बसल्याने गेल्या. वृंदाने दार बंद केले नि ती अभ्यासाच्या पुस्तकावर नजर फिरवू लागली. घड्याळात 10:30चा ठोका पडला तसा तिचा जीव अस्वस्थ होऊ लागला. कान बाहेर गॅलरीकडे लागले. घड्याळाचा मिनिट काटा जसजसा पुढे सरकू लागला तसतसे तिच्या अस्वस्थ मनात तर्क कुतर्क गोळा होऊ लागले. तिला एकदा वाटले की सुनीलच्या वडिलांना तो रागावून गेलाय म्हणून सांगून शोधायला पाठवावे. 11चे ठोके पडले तसा हा विचार अंमलात आणण्यासाठी ती उठली. तेवढ्यात तो आला. तिने दार उघडले. त्याचा राग निवलेला नाही हे तिच्या लक्षात आले. त्याचे कपडे बदलून झाले तसे तिने विचारले, जेवायला येतोस ना? नको मला. तो आपल्या कॉटकडे वळला. ती घरात गेली नि दुधाचा ग्लास भरून आणून तिने टेबलावर झाकून ठेवला. त्याने डोक्यावरून पांघरूण ओढले तशी तिने पुस्तकं जाग्यावर ठेवली आणि दिवा बंद करून ती आपल्या बिछाण्यावर पडली. सकाळी जाग येऊन रघुनंदनने डोळे उघडले तेव्हा सूर्याची तिरकस किरणे उंबरठ्यातून आत आलेली होती. या ऋतूत 8च्या सुमारास या जागी ही किरणे पडतात हे त्याला माहीत होते. खोलीत कुणीच नव्हते. खोली नेहमीप्रमाणे आवरलेली, व्यवस्थित केलेली दिसत होती. फरशीही ओल्या फडक्याने नुकतीच पुसलेली दिसत होती. मन शांत आणि प्रसन्न करणारा उदबत्तीचा मंद सुगंध खोलीत दरवळला होता. फुलांचाही सुवास त्यात मिसळलेला होता. झोपेनंतर त्याचे मन शांत झालेलेच होते आणि आता डोळे उघडताच ते प्रसन्न झाले.
तेवढ्यात स्वयंपाकघरात वृंदा काम करता करता हलकेच काही गुणगुणू लागली. बहुधा ते एखादे स्तोत्र असावे. तो आवाज त्याच्या कानी पडला आणि रात्रीच्या प्रसंगाची त्याला एकदम आठवण झाली. आपल्या अविचारीपणाची त्याला खंत वाटली. आपण एवढे का संतापलो हे तो आपल्या मनाला विचारू लागला. रागाच्या भरात रात्री वृंदाला बोललेल्या शब्दांचा जळजळीतपणा आता त्याच्या शांत झालेल्या मनाला जाणवू लागला. त्याच्या मनाला पश्चात्तापाचे चटके बसू लागले. त्यावेळी कुठचा सैतान आपल्या मनात घुसला होता हेच त्याला कळेना. आतापर्यंत तिला आपण कधी गावंढळ म्हटले नव्हते. रात्री आपल्या तोंडून हा शब्द गेला तरी कसा? आपण मोहनच्या घरी जातो, तिथल्या आधुनिक मोकळ्या वातावरणाचा तर आपल्या मनावर परिणाम झालेला नाही ना? तो उठला आणि घरात गेला. तो उठल्याची चाहूल लागली तसे तिने शेगडीवर चहाचे आधण ठेवले. तो आत आला तशी ती बाहेर त्याचा बिछाना आवरायला गेली. चूळ भरता भरता कपाटावर झाकून ठेवलेल्या पातेल्यांकडे त्याची नजर गेली. त्याने त्या पातेल्यावरच्या झाकण्या सरकवून बघितल्या. स्वयंपाक तसाच झाकून ठेवलेला होता. म्हणजे वृंदा जेवली नाही, तशीच उपाशी झोपली हे उघड दिसत होते. काल तिचा शनिवारचा उपवास होता. ती नेहमी रात्री उपवास सोडते हे त्याला माहीत होते. म्हणजे आपल्या अविचारामुळे काल तिला सबंध दिवस उपवास घडला. तो त्वरेने बाहेर आला. वृंदा त्याच्या पांघराच्या चादरीची घडी करीत होती. तो कॉटवर बसला आणि म्हणाला, रिंदा, रात्री तू जेवली नाहीस? तिने हसून म्हटले, पण त्याचं आता काय? तुझं तोंड धुणं आटपलं का? चल चहा. त्याने मध्येच म्हटले, रात्री तू जेवली नाहीस ना? का जेवली नाहीस? ती थोडा वेळ स्तब्ध राहिली नि मग गंभीर मुद्रेने तिने म्हटले, पुरुषांच्या आधी जेवून घेण्याची माझ्या आईची, माझ्या आजीची अगर सरू मावशीची पद्धत नव्हती. आपल्या रागाचा ती उल्लेख करील, तू रागावून निघून गेलास म्हणून मी जेवले नाही असे काहीतरी म्हणेल असे त्याला वाटत होते. नव्हे, तिने तसे बोलावे अशी त्याची अपेक्षा होती. पण रात्रीच्या प्रसंगाचा तिने चुकून सुद्धा उल्लेख केला नाही. तिच्या हातातल्या चादरीची घडी घट्ट धरून त्याने म्हटले, रिंदा, रिंदा, मला क्षमा कर. ती किंचित हसली. हे तुझं नेहमीचंच आहे, त्याची मला आता सवय झाले. तुला सवय झाले, पण माझी ही वाईट सवय तू घालवली पाहिजेस. जन्मजात स्वभाव सहजासहजी बदलणं फार कठीण आहे. मग कसं व्हायचं? मती कुंठित झाल्याप्रमाणे त्याने विचारले. तिने हसतमुखाने म्हटले, काय व्हायचं आहे? आतापर्यंत जसं चालत आलं तसंच. चल, चहा घेतोस ना? त्याने तिच्या चेहऱ्याकडे पाहिले. त्या चेहऱ्यावर कुठच्याही प्रकारचा राग, उद्वेग अगर निराशा नव्हती. तो निमूटपणे तिच्या मागोमाग घरात गेला. आजचा हा भाग इथेच संपला. आज मी वाचलेला वृंदा या कादंबरीचा 16वा भाग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील. आता आपण पुन्हा भेटू याच कादंबरीच्या 17व्या भागामध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.